नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज ट्रिपचा दुसरा दिवस आहे आणि तुम्हाला तर समजलंच असेल की आम्ही कुठे आलो आहोत. तर हो, आम्ही आलो आहोत बाली आणि छान अशी ट्रिपची सुरुवात झालेली आहे आणि आज छान वॉटर स्पोर्ट्स आहेत. पुन्हा आपल्याला उलुवाटू टेम्पल पाहायला जायचं आहे. तर त्यासाठी आम्ही आता निघालो आहोत, छान रेडी झालो आहोत. तनूची अजून तयारी चालू आहे, <laughs> थोडंसं बाकी आहे, बाकी सगळ्यांचं होत आलेलं आहे. तर चला पुढे आपला व्हिडिओ कंटिन्यू करूयात. निघालो तर आहोत, पण बाहेर पावसाने केली आहे सुरुवात. <laughs> बघूयात आता पाऊस थांबला की मग लगेच निघायचं आहे. तर अजून ब्रेकफास्ट व्हायचा आहे, बघूयात कसं कसं होतं प्रोग्राम ते.
53, Pak. Saiki 65, 68. Ya.
तर छान असं इथला ब्रेकफास्ट पूर्ण पाहिलेला आहे आणि आता वेळ झाली ब्रेकफास्ट घ्यायची. अजून काही मी घेतलेलं नाही आहे, तर आता घेते लवकरच. आणि चला छान असा नाश्ता करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पुढे निघायचं. नाश्ता घेतलेला आहे, आता नाश्ता चालू झाला आहे. कशी आहे टेस्ट?
छान, मस्त आहे.
इकडे कसं काय नाश्ता जमतोय का? इकडे पाठीमागे जमतोय का नाश्ता? आवडतोय का? आवडतोय ना टेस्ट?
एकदम छान.
लय भारी, लय भारी, लय भारी आहे नाश्ता. आवडला ना? खायला घ्यायला आलं. चला आता सुरुवात करतो. चला आज सुरुवात झाली आहे सकाळची. सगळे आलात का?
आलोय.
मागच्या दिसत नाहीयेत.
आम्ही दिसत नाहीये. हा दिसला.
दिसलात? हाय.
मोठी दिसते.
छोटी करते.
<laughs> सगळ्यांना छोटं कर.
सगळ्यांना छोटं केलंय. छान छान दिसतात, खूप छान छान तयार झाल्या सगळ्या. गणपती बाप्पा
मोरया.
पुढचं
मंगल मूर्ती उंदीर मामा की चुंदरी मामी की सीमा मामी की
मोरया. जय. जय. नाही.
रस्ता कसा आहे ना?
हो ना.
एवढा छान आहे ना. तशी आपण खरं ते हे करून आणू. असू द्या, आता आपण उद्या आहे ना गाणी हे करून आणूया, वायफाय वरून डाउनलोड करूया. किती डिझाईन किती सुंदर आहे ना लाईटची.
माझ्याकडे स्पॉटीफायचं फ्री सबस्क्रिप्शन.
हे पुढे बघ कसलं सुंदर आहे.
हा, पण हे बघ. सगळ्या बोटी आहेत हे.
बेटच आहे ना ग हे?
बेटच आहे.
आणि रस्ते किती फिरलेत हे बघा, कुठला कुठून कसा कुठे गेलाय.
रस्ता बघा ना.
तू शूट करते ना?
हो हो, पण मी
इकडं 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 इकडं.
हे बघ, हा वरून आलाय आणि आपण त्याच्या खालून आता परत इकडे निघालो.
अय्या, कसला सुंदर आहे गं हे बघ ना. तीन रस्ते आहेत एका एका खालोखाली.
कसलं सुंदर.
नाही झालं.
काय मग, कसा वाटला बनाना राईड?
मस्त.
मज्जा आली का?
या.
आवाजच येत नाहीये. बनाना खाल्ला की काय? आणि ते काय होतं, जेट स्किंग. जेट स्किंग कशी वाटली?
छान छान.
कोणी कोणी स्वतः राईड केली?
बघा, कोणीच नाही.
तनूने एकटीनेच केली, बाकी कोणी नाही केली.
मी स्वतः.
मस्त मस्त. ऊन कसं लागतंय, भारी भारी.
एक्स्ट्रा पैसे देतात पुढे.
नाही.
दोन्ही बहिणी.
आपण ह्या
सगळी भिजली.
काय काय होत? इथे ट्रिपलच आहे, मग आपलं बरं झालं असतं ना. बस ताई, काय नाही, बस बस, काय काय होत, बस ताई.
Sit down. Sit down, yeah.
पण त्यांना उडवते आपल्यासारख्यांना उडवते.
त्यांना बुडवलं नाही.
त्यांना बुडवलं नाही.
Photo and video also. Yeah. Don't worry.
चला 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 चला. ओ वाव.
हाय
Pardon?
हाय हाय, मी पण हाय.
आहात आहात.
ए थांब.
अय्या, काय झालं?
तू पुढे बस की. ते फोटो बिटो काढायला लागेल.
अरे देवा.
And what was the first name that we visited the place? That's water ride.
Water activity.
Hello hello.
Yeah.
Tanjung Benoa.
Okay.
यांच्यामध्ये न न जास्त.
अच्छा.
9 चौक 36 2007.
हा, ते
गवळ्यानी निघाल्या फिरायला. इकडे बघ ग. मागे कोण आहे मध्ये ते? स्मिताताई.
सांगायला गेली की
Ronnie bro, say hi.
हे बघ ते अंडी. काय सुंदर आहे बघ ना.
अंडी.
अरे, हे इथे चालू आहे एवढंच नाही, स्ट्रेट आहे असं.
This is the best icon in Bali. GWK is the master, the best.
हो. चला चला, आपल्याला काय काय पाहायचंय. <laughs> नमस्ते.
गरुड पुराण वाचायचं नसतं. हा हा असतं. त्यामुळे ते वाचायचं नाही.
नाही, कुठे तरी वाचायचं असतं. माणूस जातो तेव्हा गरुड पुराण वाचायचं.
हा, तेव्हा. हो हो, असं नाही वाचायचं. होय.
Hi guys,
हे बघा, hi.
Hi.
we are in GWK now.
हो.
हे चालायचं बरंच लांब आहे.
This is my guys from India. Where you stay in India?
Yeah.
Where you stay?
We all are from Maharashtra, Mumbai.
Mumbai, Mumbai.
Maharashtra.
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 चालायचं बरंच आहे गं. किती चालायचं
Nih, beli wayan nih.
Beli Wayan nih.
Oh. Thank you.
हा काय याला दिसणार आहे? अरे बापरे, केवढे वे केवढं मोठं आहे हे.
हे बघ, ही एक पोज.
बघायला पाहिजे खाली उतरून ताई. काय ग? हे हे मग आता उतरायचंच आहे. हो का? किती सुंदर आहे हे. हे बघ ना, हे आपण जे ह्याला येतो ना असंच आहे बघ काश्मीरला.
नमस्ते.
नमस्ते.
हं?
राक्षस, आपल्या भाषेत राक्षस.
हो ना, आपल्या भाषेत राक्षस पण काहीतरी असणार आहे ते आपल्याला माहीत नाहीये.
One. Theo. Ya, Papa. One, two.
Nice pose.
This history Hindu in Bali. This is hero.
Okay.
हो, पण तो होतो. अरे.
This is king also.
हा.
बोलवा की चला ग्रुपने म्हणा.
तेच म्हटलं म्हणजे.
ए, उलट्या बघा का. ओय.
हे असं उलट छान उलट हे होतंय अगं घ्यायला.
सगळीकडे छान अशी ही चाफ्याची फुलं आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही जाल तिकडे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला चाफ्याची फुलं इथे बघायला मिळतील. आणि इथे ना रोजच्या पूजेमध्ये चाफ्याच्या फुलांना खूप मान आहे. आपल्या झेंडूची फुलं सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. उन्हात सुद्धा पाऊस थोडा थोडा टिपकतोय. ते छान आहे ना? हो ना. आणि इथून तुम्हाला ही पूर्ण मूर्ती दिसते समोर, विष्णू गरुड. आता आपण इथूनच आलो आहोत आणि आता इकडे निघालो आहोत. वा, किती छान ना. उई,
Bali Darshan.
It's nice.
Nice, beautiful.
very nice, so beautiful. मस्त ना.
मला सगळे फोटो पाठवा हो त्यांनी. म्हणजे हे सीन सिनरीचे काढलेले
हो ते
मी व्हिडिओ काढते हा ताई.
तसे पाठव, पण तू तिकडे पोस्ट करायच्या अगोदर छोटे छोटे मला पाठव.
बर.
आणि कनू लाग
अर्चना संपला.
तुम्ही एकच राहिले, एकच राहिले. पाण्याची बाटली विसरून आली. हे ऐक ना,
आपल्या इथलं लिंबाचं झाड, आवळ्याचं झाड, बाजूला कशात उंबराचं आहे ना, उंबराचं झाड, बदामाचं झाड.
आवळ्याचं झाड आहे, उंबराचं आहे,
आणि आम्ही तिथे पाठीमागे पाहिलं तिथे चिंचेचं पण होतं आणि जांभळाचं पण होतं.
चिंचे,
बऱ्यापैकी आपल्या इकडची झाडं आहेत त्या टाईपच आहेत.
नारळ पाणी काय म्हणते 50,000ला आहे.
म्हणजे काय कुठला
हे ऐक ना, हा बेल आहे का ग? हो
नाही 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 नाही, बेल नाहीये.
बेल नाहीये, नाही वडाचा पण नाहीये,
वडाच आहे का? पिंपळाच आहे.
हो, बारावे बघा ना खाली.
तेच ना.
वडाचा नाहीये ते काहीतरी. चला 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 मैत्रिणींनो, पुढचे पॉइंट बघायचे.
चला.
चला चला चला. ओहो, <laughs> शेंकलांचा.